आज बिट्टूच्या स्कूलमध्ये होतं श्लोक कॉम्पिटिशन. तिची तयारी एवढी करून घेतली, पण शेवटी तिने काय केलं ते बघाच पुढे. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. काल रात्री हॉस्पिटलवरून घरी आली. काल रात्री हॉस्पिटलमधून आल्यानंतर माझ्या लक्षातच राहिलं नाही की बिट्टूची जी स्पीच आहे ती लिहायची होती. सकाळी उठली, सर्वात आधी झाडू मारला, त्यानंतर पहिला काम केलं तिची स्पीच लिहायचं, कारण की ती स्पीच मला टीचरकडे द्यायची होती की बिट्टू काय म्हणणार आहे, कुठला श्लोक म्हणणार आहे. आठ दिवसापासून तिची श्लोक म्हणायची प्रॅक्टिस मी मस्त करून घेतली आणि तिचा पाठ पण झाला. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं की मी इडलीचं बॅटर बनवलं होतं, जे मी या शॉलमध्ये गुंडाळून ठेवलं, जेणेकरून इडलीचं जे बॅटर आहे ते मस्तपैकी फुलेल. पण तसं काही झालेलं नाही. पूर्ण बारा तास झाले पण माझं इडलीचं बॅटर अजिबातही फुललं नाही. इथे तुम्ही बघू शकताय, कारण की प्रत्येक वेळी मी जेव्हा इडली बनवते त्यावेळेस राशनचा तांदूळ वापरते, पण यावेळेस मी यावेळेस मी इडलीसाठी हा एच एम टी राईस वापरला, त्यामुळेही कदाचित होऊ शकते की ती फुलली नाही. तुम्हाला तर बिट्टूचं माहितीच आहे, रात्रीचे बारा बारा वाजेपर्यंत तिला झोप येत नाही, पण सकाळी उठत नाही. तिचे पप्पा तिला इथे उठवत आहेत आणि ती नाटक करते. तोपर्यंत मी इथे करून घेतली चटणीची तयारी. आज बनवली होती मी शेंगदाण्याची चटणी. स्कूलमध्ये व्हाईट ड्रेस सेलिब्रेशन होतं म्हणून आम्ही सुद्धा व्हाईट ड्रेस घातला.
केला डोळ्याला पुंगी.
काय केलं डोळ्याला पुंगी? काय बिट्टू,
काय केलं पुंगी तुला? काय डोळ्याला पुंगी?
बडी प्यारी दिसलाय डोंबडी.
आता भाजी पण दिलं का मम्मी? तिखट तिखट दिलं का भाजी?
नाही, चटणी दिली ना.
चटणी, सांबार
नाही, सांबार नाही दिला, चटणी.
चटणी.
इडली म्हटले की आम्हाला घरीच भूक लागते, मग काय एक दोन इडली आम्ही घरी सुद्धा खाऊन घेतो. Bye Bittu, all the best.
The best. छान श्लोक म्हणायचा. कसा म्हणशील म्हणून दाखव.
किती गरमी येते
इथे गरमी होते आता.
गरमी येत आहे का?
जाते.
हा, कसा म्हणशील मग श्लोक?
नाटकीबाज.
नमस्कार.
बरोबर म्हणते मी.
नमस्कार,
हा
माझे नाव रोहिणी आहे. आज मी तुम्हाला लोकमंदिर दाखवणार आहे.
हा
अखंड मंदिराकार वापसेने चराचरम तस्मै श्री गुरुवे नमः. औषध संपूर्ण जगात त्या गुणांना मी नमस्कार करते.
Thank you.
Thank you.
अरे वा, मस्त. असा स्कूलमध्ये म्हणायचं.
थोडासा मोठा आवाज पाहिजे फक्त. बडी प्यारी आहे माझी बेटी.
अरे अरे अरे, अरे, तयारी बिघडवत आहेस मीनू तू.
नाही बिघडवली ना? बिघडवली का मी?
मेकअप खराब करत आहेस तू सर्व.
चला बाय.
बापले.
बाय, ऑल the best बेटा.
माझे तक हे, चला बाय.
बाय.
बाय. अरे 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 अरे, काय करू, गडबड करू, घाई करू. तिला बाय केला, आतमध्ये आली. सर्वात आधी घेतला चहा, त्यानंतर बनवला माझ्यासाठी डोसा. इडलीसोबत अजिबातही सांबार नव्हता, त्यामुळे माझी इच्छा होत नव्हती खायला, म्हणून माझ्यासाठी मी डोसा बनवला. तेवढ्यातच बिट्टूच्या स्कूलचा टायमिंगसुद्धा झाला. आज पॅरेंट्स मीटिंग होती म्हणून मी तयार झाली आणि स्कूलमध्ये गेली. स्कूलमध्ये गेल्यानंतर दहा पंधरा मिनटं पॅरेंट्स मीटिंग झाली, मग मी आणि बिट्टू घरी आली. आम्ही स्कूलमध्ये गेलो. स्कूलमध्ये श्लोक म्हटला का आम्ही? आ नाही. हो कशी म्हणते, एक शब्दही नाही म्हटला. फक्त आम्ही इथेच पकड पकड करतो, स्कूलमध्ये अजिबात बोलत नाही आम्ही. पूर्ण पाठ केला होता श्लोक पूर्ण, पण तिथे गेल्यानंतर एक शब्दही बिट्टू बोलली नाही. ती कोणासोबतच बोलत नाही, कोणाच्या पुढे जाऊन काय बोलेल. पण हळूहळू तिचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे, म्हणून मी म्हटलं की चला जाऊ दे, मी शिकवते. ते बोलो किंवा नाही बोलो पुढे जाऊन, पण हळूहळू हळूहळू कुठल्या पण ॲक्टिव्हिटीमध्ये कसल्याहीमध्ये आता मी भाग घेत जाईल आणि तिला शिकवेल, कारण की मग हळूहळू तिचे असा कॉन्फिडन्स थोडासा वाढेल. पाणी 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 मुद्दाम सांडवायसाठी शोधाशोध सुरू आहे. म्हणजे मी इकडे किचनमध्ये काम करेन आणि ते तिकडे माझ्यासाठी काम वाढवून ठेवेल तिथे जाऊन. तुम्हाला सांगते, ही काट्टी एवढी बदमाश आहे ना, माझ्याशी गोड गोड बोलते. तेवढं बोलून झाल्यानंतर मी माझ्या कामात काय लागली ना की इकडे पाण्याचे ग्लास घेऊन जाते आणि तिकडे सांडवून टाकते, किंवा किचनमधले मिठाचे असतात डबे ते सांडून देते. म्हणजे किचनमध्ये काही असू द्या, काही जर भरलेलं असं ठेवलेलं असलं आपण बाहेर की लगेच धावत घेऊन किचनमध्ये हॉलमध्ये जाईल आणि तिथे सांडून टाकेल. मग हसेल तिथे, आपल्याला बोलवून घेऊन जाईल की बघ मी काय केलं. कशी दिसते? क्यूट दिसत आहेस, क्यूट दिसतेस, क्यूट क्यूट दिसत आहेस. बघ बघ, छान दिसतेस आता.
खेळा खेळ छान. आज स्वयंपाक तसाच राहिला होता. तिकडनं आल्यानंतर पटकन डाळ लावली कुकरला आणि भात टाकला, सोबतच पीठ पण मळून घेतलं, कारण बिट्टू तिथे गुंतलेली होती. कसा होता आरू, तिच्याकडे लक्ष द्यायला गेला गेला बाहेर खेळायला. आला मॅडम इकडे, आता स्वयंपाक करताय. अण्णा दे ना मला, मला करायचंय ना मम्मी, हो ना? असं म्हणालीस ना तू मला? भूक लागली मग एवढं हळू बोलावं लागते का, जोरात बोल ना. भूक लागली. कॅमेरामध्ये बघू नको, इकडे बघ, इकडे चपाती करतेस तू.
चल आपण पप्पाला फोन लावूया.
पप्पाला फोन लावायचा?
पप्पाला कॉल करून सांग ना एस.
एस लावू का पप्पाचा?
हो.
बापरे, आमच्या पप्पाचा एस येतो ना, मला त्या फोनला माझ्या पप्पाला एस बरोबर. ठीक आहे, टू मिनिट. हा, पप्पाला फोन केला, पप्पाला सांगितलं मी तुझ्यासाठी मी तुमच्यासाठी पराठा बनवते पप्पा. तर आमचा आरुदादा पण आला. का रे वापस का आला
कोणी घरी नाही, एका स्कूलला गेले.
स्कूलला?
स्कूल
का बरं त्यांची स्कूल का लेट सुटते?
आणि एक शेगावला गेला.
बरोबर. तुला पण दे आरू चॉकलेट देऊ बिट्टूला?
हम्म
हा दे बरं चॉकलेट बिट्टूला. इकडे बघ, माझ्याकडे बघ, दे रे आरू एक चॉकलेट दे बिट्टूला.
हम्म
वाव, पिंक कलरचं ये. तू पहिला चॉकलेट खा, मग नंतर कर. हा आरू, आरू सर बसू दे तिला, थांब.
असं मला वाटते ना
ए आर्या थांब. हा लाट ना.
ज्यांना काही भूक लागली ना
जेवण मग झालं ना? जेवण
तेच तर नाही पाहिजे.
जेवण नाही पाहिजे मग काय पाहिजे?
मस्त पोटात गेलं पाहिजे.
मग हे पण पोटातच जाणार आहे जेवण. तो मोठा नाही ना, त्याच्यात छोटा आहे तो.
मी सर्कल करते इथे टाकते.
हा ठेव सर्कल करून.
हो, दोनच करते इथे.
हा
हा हे ना
हो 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 हो. हिची स्वयंपाकाची तीव्र इच्छा बघता मला असं वाटते की आम्ही आज उपाशी राहणार, कारण की दीड वाजत आले स्वयंपाकाला पत्ता नाही आणि ही मध्ये मध्ये करते. तेवढ्यात जाऊ सुद्धा ड्युटीवरून आल्या, मग आम्ही तिघींनी सोबत जेवण केलं एकत्र. विनू एकच मूल आहे तिकडे, मी जात आहे.
एक फटका मारा
हा, तू कुठे निघाली?
दे ना भात दे ना.
तुझं पुढे हे बघ मम्मीने.
मी तुला ओळखत नाही
नेक नाही आहे तो, स्नेक आहे.
नेक
मॅडम, मी तुम्हाला ओळखत नाही.
हा आता कसं आला? आता आला, आता बोलली ना अरू.
एक स्नेक
दे ना,
हा
नेक नेक
व्हिडिओ आहे म्हणून बोलत आहे ती.
हा आतापर्यंत किती वेळचं सुरू होतं नेक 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 नेक.
नेक मम्मी नेक.
मी स्नेक शिकवत होती, ती नेक म्हणत होती.
स्नॅक्स नाही.
<laughs> स्नॅक स्नॅक. तेवढ्यात आमच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या, पार्सल पण आलं.
माझी आता टेस्ट होता.
नाही बाळा तुझे नाही आहे, मागे तुझ्या यायचं आहे ना म्हणून. बिट्टू तू जाणार नाहीयेस, लक्षात ठेव.
आज तर जेवणाला तीन वाजले. तुम्ही किचन बघू शकताय किती अस्तव्यस्त पडलाय. जेवण झाल्यानंतर बडीशेप खाणं सुरू आणि माझा वटा पुसणं सुरू. आता भांड्यावाल्या काकूंचा टायमिंगसुद्धा झाला होता, त्यामुळे त्यांना भांडी पण काढून दिली. किचन आवरलं, अजून मशीन सुरूच आहे, लाईट गेला होता म्हणून पण कपडे टाकणं बाकी आहे. आणि मी मगाशी एक घास दह्याचा खाल्ला आणि मला झाली सर्दी सुरू. तसं मी दहीच खाणार होती, दही खायलाच घेतलं होतं, पण म्हटलं पहिला चेक करते मी की दही आंबट आहे की नाही. आंबटच असते, पण कधी कधी एखादं दही राहते ना, आंबट राहत नाही, तर ते मी खात असते. पण मी असं एक चम्मच घेतला आणि मी चकून बघितला, एवढं आंबट, जसं खाल्लं तसं शिंका आणि म्हणजे सर्दी नाही तर सर्दीला बोलवलं. आता माझे मिस्टर आणि माझे सासरे हॉलमध्ये बसले आहेत. बिट्टू दरवाजात बसली आहे, खेळत आहे, म्हणून मी आली इथे दोन मिनटं. आता तिचं साडेतीन वाजले, आता तिचा टायमिंगसुद्धा होईल चार वाजता ट्युशनला सोडायचं, म्हणजे तोपर्यंत थोडीफार एडिटिंग जे होईल ते करते, मग नंतर तिला तयारी करून ट्युशनला पाठवते. कारण घरी कोणीच नाही. सकाळपासून उठली मी सात वाजतापासून, काम संपता संपत नाही. हे झालं किती, ते झालं किती, सुरूच आहेत.
मी स्वतःच बोलला होता.
हां, कसं म्हणलं होतं म्हणून दाखव. आता दोन दोन तीन तीन वेळ श्लोक म्हणून दाखवत आहे आणि इथे दोन वेळ म्हणून दाखवला मला.
तिथं तीन वेळ म्हटलं तिने गाडीजवळ.
मध्ये चहा ठेवत आहे. नमस्कार, माझं नाव रोली इंगळे. आज मी तुम्हाला श्लोक म्हणून दाखवणार आहे अखंड मंडलाकार. मस्त श्लोक म्हणून दाखवत आहे जोरा जोरात. आणि तिचे स्कूलमध्ये एक शब्द निघाला नाही. काही नाही म्हणत ती,
म्हणशील ना?
काही येत नाही तिला.
झालं बेटा, म्हणणार नाही का तू?
हम्म, म्हण.
नमस्कार, माझं नाव रोली इंगळे आहे. आज मी तुम्हाला लोक म्हणून दाखवणार आहे. अखंड मंडलाकार व्याप्तेने चराचर तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थ संपूर्ण जगण्याच्या गुरूंना मी नमस्कार करते.
Thank you.
Thank you.
अरे वा, हे जर स्कूलमध्ये म्हटलं असतं तर किती छान वाटलं असतं. तर आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.